सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी ओबीसी आणि सर्वसाधारण महिलांच्या आरक्षण सोडतीनं दिग्गजांना दे धक्का बसलाय. सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी ओबीसी आणि सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण सोडतीनं दिग्गजांना दे धक्का असं चित्र आहे. पूर्वीच्या आरक्षणात अनेक फेरबदल झाले, यानुसार प्रस्थापित अनेकांना धक्का बसल्याचं दिसून येतं. या आरक्षण सोडतीनंतर शहरातील प्रभागांचं संपूर्ण आरक्षण चित्र आता स्पष्ट झालं. अंतिम प्रभाग आरक्षण 2 डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025साठी नागरिकांचा मागासवर्ग, प्रवर्ग व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरता मंगळवारी सकाळी 9:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर इथं आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पडला. सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगररचना सहसंचालक मनीष भिष्णूरकर, उपअभियंता महेश क्षीरसागर, रामचंद्र पेंटर, मिळकत कर विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर, निवडणूक कार्यालयाचे अधीक्षक ओमप्रकाश वाघमारे, संगणक विभागाच्या प्रमुख स्नेहल चपळगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेत कामगार कल्याण जनसंपर्क अधिकारी अजित खानसोळे, संदीप भोसले, प्रदीप निकते, शिवकुमार उदगिरी, गणेश कोळी, रहमान मोगल, सतीश कोळी, मतीन सय्यद, संतोष कलमगार, निर्मलकुमार शितोळे, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार यांच्यासह कर्मचारी व अधिकारी सहभागी झाले होते. नियमावलीचं वाचन आणि सूत्रसंचालन प्रभारी नगर सचिव प्रवीण दंतकाळे यांनी केलं. प्रत्येक टप्प्यावर सोडत आरक्षणाची घोषणा महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली. आरक्षणाची सोडत पारदर्शक ड्रममधून महापालिका शाळा क्रमांक 2 मधील कार्तिक गायकवाड इयत्ता 6वी, प्रसाद इंगळे इयत्ता 6वी, साक्षी वठार इयत्ता 4थी, अनुष्का वठार इयत्ता 6वी या विद्यार्थ्यांच्या हस्ते चिठ्ठीद्वारे काढण्यात आली. दरम्यान लिपिक गणेश कोळी यांनी प्रत्येक टप्प्यावर 5 वेळा ड्रम फिरवला, तर लिपिक रहमान मोगल यांनी काढलेली सोडत जाहीररित्या दाखवली. सोडतीनंतर प्रभागनिहाय आरक्षणाची प्रसिद्धी स्थानिक वर्तमानपत्र, महापालिका वेबसाईट आणि विभागीय अधिकारी कार्यालय क्रमांक 1 ते 8 इथं ठेवण्यात येत आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार या निवडणुकीची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून शहरातील 26 प्रभागात एकूण 102 जागा आहेत. 24 प्रभाग 4 सदस्यीय तर 2 प्रभाग 3 सदस्यांचा आहे. 102 जागांपैकी 50% प्रमाणे महिलांसाठी 51 जागा राखीव आहेत. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी एकूण 15 जागा राखीव असून यामधील 8 जागा महिलांसाठी राखीव, तर अनुसूचित जमातीसाठी 2 जागा राखीव असून त्यामधील 1 जागा महिलेसाठी राखीव आहे. ओबीसी आणि सर्वसाधारण महिलांसाठी सोडतीद्वारे आरक्षण निश्चित करण्यात आलं.
27% ओबीसींसाठी 27 जागा राखीव आहेत. त्यामध्ये 14 महिलांसाठी आणि 14 जागा पुरुषांसाठी राहणार आहेत. दरम्यान 2017च्या निवडणुकीप्रमाणेच ही आरक्षण रचना राहील असं मानलं जात होतं, परंतु काही प्रभागांमध्ये बदल झाला असल्याचं स्पष्ट आहे. महिलांसाठी आरक्षित जागा सर्वसाधारण झाली आहे. असं असलं तरी एकूण 4 सदस्य प्रभाग पद्धती असल्यानं प्रत्येकांना संधी मिळणार असल्याचं दिसून येतं. 102 एकूण जागांपैकी महिलांना 51 जागा राखीव आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती SC 15पैकी महिला 8, अनुसूचित जमाती ST 2 पैकी महिला 1, सर्वसाधारण एकूण 58 पैकी महिलांसाठी 28 जागा आरक्षित असणार आहेत. महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत 13 ऑक्टोबर 2025 रोजी अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. आता राज्य निवडणूक आयोगाकडून प्रभाग रचना आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. दिनांक 11 नोव्हेंबर रोजी प्रारूप आरक्षण सोडतीचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. प्रारूप आरक्षणावर हरकती आणि सूचना मागवण्यासाठी विहित नमुन्यात 17 नोव्हेंबर 2025 ते 24 नोव्हेंबर 2025 पर्यंत अंतिम मुदत आहे. प्राप्त झालेल्या हरकती आणि सूचनांवर विचार करून महापालिका आयुक्त हे दिनांक 25 नोव्हेंबर 2025 ते 1 डिसेंबर 2025 या कालावधीत निर्णय घेणार असून अंतिम आरक्षण विहित नमुन्यात शासन राजपत्रात सादर करण्याचा 2 डिसेंबर असा दिवस आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.
अनुसूचित जातीसाठी एकूण 15 जागा, त्यापैकी 8 जागा या महिला प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत ते आम्ही आता घोषित केलेले आहे. त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण 2 जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी 27 जागा आणि त्यापैकी महिलांसाठी 14 जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि उर्वरित राहिलेल्या मग एकूण 58 जागा आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी, त्यापैकी 28 जागा आहेत त्या सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. अशा प्रकारे एकूण 102 जागांसाठी आपण आज आरक्षणासाठी सोडत काढली होती. त्यापैकी एकूण 51 जागा आहेत त्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. तर ही पूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यास आमच्याकडे आम्ही आता जास्त या पद्धतीने अनाऊन्स केलेलं आहे. तर पुढचे काही आपल्याला जे विहित वेळ दिली त्या विहित वेळेमध्ये लेखी स्वरूपात कुठली प्रक्रियेबद्दल आक्षेप असेल आम्ही आता ते आमच्या वेबसाईटवर आणि ह्याच्यातसुद्धा आम्ही जे पूर्ण वार्डनिहाय जे 4 किंवा 3 सदस्यांचं जे काय पोस्टनिहाय आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करत आहोत. कुठलेही आरक्षण असलं आम्हाला लेखी स्वरूपात आमच्याकडं सादर करावं आणि त्यानंतर त्या जे काय आक्षेप आले त्याचा मग आम्ही लेखी उत्तर देऊन आमच्या गॅझेटमध्ये ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ते आमच्याकडून ते प्रकाशित केले जाईल. आणि जी पुढची काही यानंतर आयोगाचे जे पुढील निर्देश येतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाईल.
राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या सूचनेनुसार आरक्षण सोडत काढण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेच्या 2025 मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरता सोडत काढण्याची प्रक्रिया झाली. सुरुवातीला 3 सदस्यांचे 2 प्रभाग आहेत. प्रभाग क्रमांक 25 आणि 26 पैकी कोणत्या प्रभागात महिलांच्या 2 जागा देय होतील आणि कोणत्या प्रभागात महिलांची 1 जागा देय होईल हे सोडतीनं निश्चित करण्यात आलं. प्रभाग क्रमांक 25 ची चिठ्ठी काढण्यात आली, तिथे 2 महिला राखीव निश्चित झालं. त्यानंतर प्रभाग 26 मध्ये 3 पैकी 1 जागा महिला आरक्षित करण्यात आली. दुसरा टप्पा अनुसूचित जातीसाठी आरक्षण प्रक्रिया राबवली. उतरत्या क्रमानं लोकसंख्येप्रमाणे जागा आरक्षित करण्यात आल्या. यामध्ये प्रभाग क्रमांक 1, 2, 4, 5, 6, 13, 15, 16, 17, 21, 22, 23, 24, 25, 26 अशा एकूण आरक्षित 15 जागांचा समावेश आहे. ड्रममधून अनुसूचित जातीसाठीच्या 15 पैकी 8 चिठ्ठ्या महिलांसाठी काढण्यात आल्या. SC महिला राखीवमध्ये प्रभाग क्रमांक 13, 15, 4, 6, 21, 25 आणि 17 अशा चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पुढील टप्प्यात अनुसूचित जमाती ST साठी प्रक्रिया घेतली. 24 ब अनुसूचित जमाती महिला आणि 26 ब अनुसूचित जमाती असं आरक्षण निश्चित करण्यात आलं. नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गाच्या एकूण 27 जागांपैकी प्रत्येक प्रभागात 1 याप्रमाणे 25 जागांचे प्रभागनिहाय वाटप करण्यात आलं. उर्वरित 2 जागा सोडतीनं निश्चित केल्या गेल्या. दरम्यान OBC महिलांसाठी प्रभाग क्रमांक 14, 19, 1, 2, 5, 16, 22, 23, 12, 9, 3, 8, 11, 6 या एकूण 14 जागा आरक्षित झाल्या आहेत. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक 10, 18 आणि 20 या 3 प्रभागात प्रत्येकी 3 महिला जागा आरक्षित झाल्या आहेत. तर अनुसूचित जाती एकूण 15 जागा, 8 महिला आरक्षित, अनुसूचित जमाती एकूण 2 जागा, 1 महिला राखीव, नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC एकूण 27 पैकी 14 महिलांसाठी राखीव आहेत. सर्वसाधारण 58 जागांपैकी 28 जागा या महिलांसाठी आरक्षित आहेत, तर एकूण 102 जागांपैकी 51 जागा महिलांसाठी आहेत. हुतात्मा स्मृती मंदिरात पार पडलेल्या या आरक्षण सोडत प्रसंगी इच्छुक उमेदवार, माजी नगरसेवक, माजी पदाधिकारी यांची उपस्थिती होती. प्रत्येक सोडती प्रसंगी उत्सुकता शिगेला जात होती. काही ठिकाणी आरक्षण जैसे थे पडल्यानं इच्छुकांनी आनंद व्यक्त केला.
काय ना, प्रभाग 15मध्ये आज अनुसूचित जातीमध्ये महिलासाठी राखीव निघाला आहे. त्यानुसार गेल्या वेळेस माझे मिसेस वैष्णवी करगुळे या निवडून आले होते. आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांना संधी भेटणार असं आम्हाला वाटतं आहे.
ज्या आरक्षण सोडत झाले आहे त्यामध्ये अनुसूचित जमातीच्या ज्या दोन जागा होत्या त्या उतरत्या क्रमाने प्रभाग क्रमांक 24 आणि प्रभाग क्रमांक 26 यासाठी होत्या. 50% आरक्षणानुसार एक जागा महिलेला, एक जागा सर्वसाधारण पुरुषांसाठी होती. त्यामध्ये <clears throat> थेट सोडतीद्वारे प्रभाग क्रमांक 26 हा अनुसूचित जमातीसाठी सर्वसाधारणसाठी झाला आहे. त्या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष आणि प्रभाग क्रमांक 24 ज्या प्रभागातून मी निवडून येतो तो महिलांसाठी आरक्षित झाला आहे. आता <clears throat> पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील प्रभाग 24 काय आणि 26 काय, माझ्या दृष्टीने फक्त लीड मोजायचं आहे किती मताधिक्याने मी निवडून येतो. आणि असं काय नाही, दोन्ही प्रभागामध्ये मी उपमहापौर असताना खूप अशी कामं केलेली आहेत. त्यामुळे 24 आणि 26मध्ये मला काहीच अंतर नाही आहे. त्यामुळं माझं सीट डेफिनेट आहे. फक्त माझ्याबरोबर जे उमेदवार असतील त्यांना किती मताधिक्यांनी निवडून आणायची जबाबदारी फक्त पक्षाने माझ्यावर टाकावी.
यावेळी माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक अरुण भालेराव, शौकत पठाण, विनोद इंगळे यांच्यासह राजकीय नेते, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.